नाहीतर खुर्च्या खाली करा. हम सब एक है. अखिल भारतीय आदिवासी महादेव कोळी समाजाचा, महर्षी वाल्मिकी ऋषीचा, हम सब एक है, हम सब एक है.
मराठवाडा आदिवासी कोळी महादेव मल्हार कोळी टोकरे कोळी विकास समिती चे आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे बंधुतुल्य श्री व्यंकट मुदिराज संस्थापक अध्यक्ष यांच्या म्हणजे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण नांदेडचे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला मराठवाड्यातील सत्याहत्तर तालुक्यातील आदिवासी कोळी महादेव टोकरे कोळी कोळी मल्हार जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभतेने मिळणे व तसेच हे सर्व प्रमाणपत्र मिळण्यासाठी येणाऱ्या विविध अडचणी या शिथिल करणे व इतर जातींना ज्याप्रमाणे सुलभतेने प्रमाणपत्र भेटतात, वैधता प्रमाणपत्र भेटतात, त्याच निकषाचे अनुपालन करून या शासनाने आम्हाला सुद्धा आमच्या महादेव कोळी समाजाला सुद्धा जात वैधता प्रमाणपत्र देण्याची आम्ही या शासनाला विनंती केली आहे. तसेच येणाऱ्या सात ऑक्टोबर रोजी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महर्षी वाल्मिकी यांची जयंती मोठ्या थाटामाटात आम्ही या ठिकाणी साजरी करणार आहोत. या ठिकाणी नाही तर भारता संबंध भारतामध्ये ही जयंती साजरी होणार आहे. कालच भारतीय भारतीय जनता पार्टीचे उत्तर प्रदेश या ठिकाणी सरकार आहे, त्या ठिकाणी तेथील मुख्यमंत्री आदरणीय योगीनाथ योगीनाथ आदित्यनाथजी यांनी सात तारखेला महर्षी वाल्मिकी यांची जयंती सुट्टी जाहीर केली आहे. त्याच धर्तीवर आज बी या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार व इतर मित्र प्रकारचे मित्र पक्षाचे सरकार आहे. त्या अनुषंगाने आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबाला एवढीच विनंती करतो की त्यांनी सुद्धा त्या धर्तीवर उत्तर प्रदेश धर्तीवर महाराष्ट्र शासनाला शासनाने सुद्धा सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त सुट्टी जाहीर करावी एवढी मी या शासनाला विनंती करतो, जेणेकरून त्या जयंतीमध्ये जयंतीमध्ये सर्व आमचा समाज बांधव सामील होईल व ती जयंतीला शोभा शोभा येईल. व तसेच आणि आपल्या महर्षी वाल्मिकी जयंतीचे जयंतीनिमित्त आम्ही एक शासनाला अशी एक विनंती करणार आहोत की त्यांच्या नावे एक आपलं आर्थिक महर्षी वाल्मिकी आर्थिक विकास मंडळ स्थापन करावं व तसेच ज्या प्रकारे आता सध्या आमचे आता इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, इतर संस्थेमध्ये असो, फार्मसी असो, जेव्हा या लोकांना आपल्या आमच्या विद्यार्थ्यांना जे पास आउट पास आउट होत आहेत त्यांना ऍडमिशनसाठी आधी व्हॅलिडिटी सादर करा, तेव्हा तुम्हाला आम्ही ऍडमिशन देतो. का बाबा आमच्या जमातीला का तुम्ही इतर जमातीला दुसऱ्या इतर एस सी असो, ओबीसी असो त्यांना तुम्ही सहा महिन्याचा कालावधी अंडरटेकिंग मध्ये व्हॅलिडिटी सादर करून तुम्ही ऍडमिशन केलं अंडरटेकिंग मध्ये, तसं आमच्या जमातीला सुद्धा तुम्ही कोळी महादेव समाजाला द्यायला पाहिजे. एवढीच मी या शासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द बोलतो.